जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आजचा दिवस खूप महत्त्वाचा असणारा विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण ग्राउंड तारीख घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे पण माहिती देणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते शंभर टक्के पुराव्यासहित तुम्हाला माहिती देणार आहे. कोणतीही फेक बातमी आपण कधीच देत नसतो आणि कधीच देणार नाही. पुरावा असल्याशिवाय आपण व्हिडिओसुद्धा आणत नाही आणि पुरावा असल्याशिवाय कोणतीच माहिती देत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, चोवीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. हे कोणाचं सुरू होणार आहे ते सुद्धा सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्राउंड हे केव्हा होणार आहे याची तारीखसुद्धा जाहीर आलेली झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चला आपण परिपत्रकावर जाऊया. डायरेक्ट परिपत्रक जाहीर झालेलं आहे आणि त्यावरून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अंदाज लावू शकता विद्यार्थी मित्रांनो की तुमचा ग्राउंडची डेट हे एक्झॅक्ट कोणत्या दिवशी येऊ शकते, कोणत्या तारखेला येऊ शकते. तर चला तर पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे जरी परिपत्रक अप्पर पोलीस महासंचालक यांच्याकडून नसलं पण तरी विद्यार्थी मित्रांनो हे परिपत्रक जे आहे ते आहे पी एस आय या पदासाठी. कारण की विद्यार्थी मित्रांनो त्यांची जे शारीरिक चाचणी आणि मैदानी चाचणी ही पुढे ढकलण्यात आलेली होती, जे कधीपासून कधीपर्यंत होती. तर पहा इथे का म्हटलेलं आहे, माहिती समजून घ्या. आणि यांचं चोवीस तारखेपासून ग्राउंड आहे, म्हणजेच तुमचं सुद्धा ग्राउंड हे चोवीस म्हणजेच वीस नंतर आपण जे तारीख तुम्हाला सांगत आलेलो होतो, जे न्यूज चॅनलवर आलेले, जे पेपरमध्ये आलेलं आहे त्यावरच आपण बोलत होतो आतापर्यंत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही वीसचा टार्गेट घेऊन चालले तर तुमचं काहीच नुकसान होणार नाही आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्ट तारखा मिळाल्या तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डिप्रेस होणार, विद्यार्थी मित्रांनो डिप्रेशनमध्ये जाणार आणि गोळा करू की सोळाशे करू, सोळाशे करू की आठशे करू, आठशे करू की शंभर करू, याकडेच तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कन्फ्यूज होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आपण तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आहे की वीस तारखेपासून ग्राउंडची तयारी करा आणि त्याचकडे विद्यार्थी मित्रांनो तुमची तारीख पडण्याचे दिसत आहे. कोणतंही फेक परिपत्रक नाही विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता नऊ मे दोन हजार चोवीसचा आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आलेला आहे प्रसिद्ध पत्रक. बघू शकता, महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या शारीरिक चाचणीच्या सुधारित कार्यक्रमाबाबत. बघा त्यांनी आधी जाहीर केली होती तारीख, ते कोणती होती तर ती होती बघा उपरोक्त संदर्भ क्रमांक सहा. ठीक आहे, वरील प्रसिद्ध पत्रकान्वये महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा दोन हजार बावीस मधील पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या शारीरिक चाचणीचा कार्यक्रम पंधरा एप्रिल ते दोन मे मध्ये होणार होता.
या कालावधीमध्ये बघा इथे काय म्हटलं, या कालावधीमध्ये नियोजित कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. आता नवीन कार्यक्रम पहा कधीपासून आहे, तर पहा संदर्भ क्रमांक सात वरील पत्रान्वये शारीरिक चाचणीच्या कार्यक्रमाकरिता मैदानी चाच मैदानी अधिकारी व कर्मचारी उपलब्ध करून देण्याबाबत पोलीस महासंचालक कार्यालयाने सहमती दर्शवल्याने, बघा म्हणजे जे अधिकारी लोक लागत होते ग्राउंड घेण्यासाठी ते उपलब्ध झालेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सदर सुधारित शारीरिक चाचणीचा कार्यक्रम चोवीस मे, बघा इथे स्पष्ट बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो, हे परिपत्रक सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, व्हॉट्सअप ग्रुपवर मिळून जाईल. तर पहा चोवीस मे दोन हजार चोवीस, इथे बघा चोवीस ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत पोलीस मुख्यालय रोडपाली सेक्टर सतरा कळंबोली नवी मुंबई येथे घेण्यात येणार आहे. सदर शारीरिक चाचणीचा कार्यक्रम सोबतच्या परिशिष्ट अ ब क ड प्रमाणे डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित प्रमाणे घेण्यात येईल. तरी शारीरिक चाचणीसाठी अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांनी शारीरिक चाचणीच्या सरावाच्या दृष्टीने कृपया यांची नोंद घ्यावी व आवश्यकतेनुसार शारीरिक चाचणीचा सराव करावा. शारीरिक चाचणीचा सुधारित सविस्तर कार्यक्रम आयोगाच्या या वेबसाईटवर आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. आता इथेच ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ थांबवलेला असेल आणि कमेंट करणार असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दोन मिनिटं थांबून थोडा व्हिडिओ ऐका, पहा विद्यार्थी मित्रांनो. तर पहा हे जे ग्राउंड आहे हे ग्राउंडसुद्धा पोलीस विभागच घेतं आणि यासाठी सुद्धा मनुष्यबळ लागतं, अधिकारी लोक लागतं, कर्मचारी वर्ग लागतं. जर यांचं ग्राउंड चोवीसपासून होत आहे, यांचं ग्राउंड का चोवीसपासून होत आहे, कारण की जून महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्या इथे पावसाळा असतो, म्हणूनच यांनी विद्यार्थी मित्रांनो जून महिन्याच्या आधी यांचं ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला मी आधी पण सांगितलं, आता पण सांगतो आणि नंतर पण सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो की जिथे जिथे पाचशेच्या आत, दोनशेच्या आत, शंभरच्या आत ग्राउंड आहे, म्हणजे जिथे चार हजार, पाच हजार, दहा हजार फॉर्म आहे त्यांचं फक्त ग्राउंड किती दिवसात होऊ शकतं, सात ते पंधरा दिवसाच्या आत कंप्लीट होऊ शकतं. मागच्या वर्षी जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो हिंगोलीचं फक्त तीन दिवसात ग्राउंड कंप्लीट झालेलं होतं, भंडाऱ्याचं दोन ते तीन दिवसात, चालकचं आणि शिपायाचं मिळून पाच दिवसामध्ये ग्राउंड झालेलं होतं. म्हणजे जिथे जिथे विद्यार्थी मित्रांनो साठ ते शंभर जागा आहे, आहे तिथे फक्त चार दिवसात ग्राउंड होऊ शकतं. जिथे दोनशे जागा आहे तिथे विद्यार्थी मित्रांनो दहा दिवसात ते बारा दिवसात ग्राउंड होऊ शकतं आणि जिथे तीनशे जागा आहे तिथे विद्यार्थी मित्रांनो जवळपास अठरा ते वीस दिवस लागू शकतात विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्यांचे जिथे जिथे चांगल्या जागा आहे म्हणजे मुंबईला, कारागृहाला किंवा नवी मुंबई एस आर पी एफ अकराला तिथेच वेळ लागू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर त्यांचं नियोजन ते दोन तीन ग्राउंडवर घेऊ शकतात. जर त्यांना भरती, त्यांनी काय म्हटलेलं ऑगस्टपर्यंत भरती कंप्लीट करायची आहे, तर त्या नियोजनानुसार त्यांची प्लॅनिंग सुरू असेल. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो त्यांनी म्हटलेलं आहे की ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी तुमचं प्रशिक्षण सुरू होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो जे आता प्रशिक्षण सुरू आहे ते विद्यार्थी मित्रांनो ऑक्टोबरपर्यंत कंप्लीट होणार आहे. आणि याच शेड्यूलनं जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं झालं तर वीस नंतर तुमचं ग्राउंड कधीही येऊ शकतं. तुम्हाला वाटेल की काही फेक बातमी आणली तर विद्यार्थी मित्रांनो कृपया माफ करा, कारण की विद्यार्थी मित्रांनो आपलं एकच काम आहे, तुम्हाला सतर्क करणं, सावधान करणं आणि योग्य मार्गदर्शन करणं. आपण जरी विद्यार्थी मित्रांनो टायटल असं दिलं असेल पण त्यामागं प्रूफ होता तेव्हाच आपण व्हिडिओ आणलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही अजून बातमी आली तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट केलं जाईल. आणि विद्यार्थी मित्रांनो वीस तारीख पकडूनच ग्राउंडची तयारी करा. तुम्हाला माहिती आहे की सतरापर्यंत तुमचं जे काही डबल फॉर्म वाल्याचं आहे त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तीन दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमच्या सर्व काही डॉक्युमेंट्स ते ते छाननी करून अपर पोलीस महासंचालकांना पाठवेल आणि नंतर वीस नंतर तुमचं ग्राउंडचं हॉल तिकीट काढायला काही वेळ लागत नाही. महा आय टीला विद्यार्थी मित्रांनो सर्व काही ऑनलाईन काम असतं. एका एका क्लिकवर शंभर शंभर दीड दीडशे एका एका सेकंदामध्ये तुमचे हॉल तिकीट तयार होतात. तर तुम्हाला माहिती आहे किती फास्टमध्ये तुमची जे लिस्ट आहे त्या बनलेल्या आहे आणि त्यांनी पाठवल्यासुद्धा आहे. तर जे विद्यार्थी अजून पण विचार करत असतील की ग्राउंड ऑक्टोबर नोव्हेंबर इत एवढा दूर जाईल, तर विद्यार्थी मित्रांनो कृपया माफ करा, इतकं लांब जाणार नाही. आणि जर गेलं तर सर्वांचाच फायदा होणार आहे, तुमचाच नाही. पण जर वीसला आलं तर तुमचं नुकसान आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.